श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे माघपौर्णिमा आणि बघा आज आपल्याला घरामध्ये काही उपाय करायचे आहेत, काही सेवा करायची आहे, त्याबद्दलची सविस्तर माहिती सर्व व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. ते सर्व व्हिडिओ आवर्जून चेक करा आणि संध्याकाळी आज ते उपाय आवर्जून आवर्जून करा, जेणेकरून आपल्या जीवनातला जो काही त्रास आहे, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, तर ते सर्व त्रास दूर होईल आणि माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची आपल्यावरती खूप मोठ्या प्रमाणात पू कृपा होईल. बघा जर तुमच्याकडे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्याचं खूप छान मस्त आज पूजन करा. त्यांना गुलाबाचं अत्तर जर तुमच्याकडे असेल तर आवर्जून ते अर्पण करा, म्हणजे फोटोला थोडंसं गुलाबाचं अत्तर तुम्हाला लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घरामध्ये लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री मंत्र, विष्णू सहस्रनाम, त्यानंतर श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या सेवा, या स्तोत्र आणि हे मंत्र आज आपल्याकडनं आपल्या घरामध्ये आज म्हटले गेले पाहिजे. तर ह्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा. या उपायाचा खूप छान फायदा, खूप छान रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, घरामध्ये आपल्याला कापूर जाळायचा आहे. कशासाठी? तर घरातला जो काही त्रास आहे, घरामध्ये आपल्या काही बाहेरचे लोक येतात आणि या लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत असतं का? तर अजिबात नाही. पण ह्या लोकांची जी नजर असते तर ते आपल्याला लागलेली असते किंवा आपल्या घराला लागलेली असते, मुलांना लागलेली असते. तर ते सर्व दोष, त्रास, संकटे, दुःख जे काही आहे ना तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. आता हा उपाय कधी करायचा आहे तर तुम्ही चार नंतर कधीही करू शकता किंवा तुम्ही आत्ता व्हिडिओ बघितला आणि आत्ता जरी केला तरीही चालेल. दिवसभरामध्ये कधीही करा, पाच वाजेपर्यंत पौर्णिमा आहे तर पाचपर्यंत करू शकता, काही हरकत नाही. किंवा पाच नंतर जरी तुम्हाला टाईम असेल, पाच नंतर टाईम असेल तर पाच नंतर करा, काही हरकत नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. आता काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती घेतल्यानंतर किंवा तुमच्याकडे तुम्ही ज्या भांड्यामध्ये तुम्ही तुमचा रोजचा जो कापूर आहे तर तो जाळत असाल तर त्यामध्ये घ्या. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एक दोनच वाड्या तुम्हाला कापूरच्या घ्यायच्या आहेत. किती घ्यायच्या आहेत? दोनच घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये लवंग टाकायचे आहेत. किती टाकायचे आहेत? फक्त तीन लवंग तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहेत. थोडीशी तुम्हाला त्यामध्ये दालचिनीची पावडर टाकायची आहे. दालचिनीची पावडर ही जर तुमच्याकडे नसेल तर एक अख्खी सगळ्यात छोटासा तुकडा दालचिनीचा टाकला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला कापूर प्रज्वलित करायचा आहे. आता कापूर प्रज्वलित केल्यानंतर तो काडीच्या पेटीच्या साहाय्याने प्रज्वलित करू नका, दिव्याच्या साहाय्याने कापूर प्रज्वलित करायचा असतो. त्यानंतर काय करायचं आहे, हा कापूर जोपर्यंत जळत आहे तिथे देवघरासमोरच बसायचं आहे आणि कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्रीम या मंत्राचा पठण करायचं आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत श्रीम या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि तुम्ही माळ हातात घेऊ शकता किंवा नाही घेतले तरी चालेल, फक्त कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्रीम या मंत्राचं पठण करायचं आहे. श्रीम हा माता लक्ष्मीचा मूल मंत्र मानला जातो आणि यामुळे माता लक्ष्मी या खूप लवकर आपल्या घराकडे आकर्षित होत असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला कापूर जाळायचा आहे घरामध्ये. आणि बघा, कापूर जळाल्यानंतर त्याचं जे खाली थोडीशी राख उरते ना, तर ती राख तुम्हाला तुमच्या कपाळाला लावायची आहे. माझ्याकडे खूप धन संपत्ती पैसा आलेला आहे, मी खूप श्रीमंत आहे, माझ्या घरातला जो काही दोष आहे तर तो निघून गेलेला आहे, माझ्या घरातली वास्तुदोष पितृदोष नकारात्मकता सर्व नष्ट झालेली आहे, अशा पद्धतीचा भाव ठेवून तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य, संकटे जे काही आहे ना तर ते दूर होईल आणि माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होईल. तर हा अशा पद्धतीचा उपाय आपल्याला करायचा आहे, करून बघा. या उपायाचा नक्कीच छान अनुभव, छान रिझल्ट तुम्हाला येतील. नक्कीच घरातले जे काही दोष आहेत, त्रास आहेत, दुःख आहेत, संकट आहे ते दूर होतील. त्यानंतर जर तुम्हाला आज घरामध्ये तुम्ही आपला उंबरठा जो आहे उंबरठ्याला जर हळदीचं लेपन दिलेलं नसेल तर हळदीचं लेपन द्यायचं आहे. घरामध्ये आज घंटानाद करायचा आहे, संपूर्ण घरात घंटानाद करायचा आहे. त्यानंतर घरामध्ये तुम्हाला जे आपल्या फोटोचं आपण पूजन केलेलं आहे किंवा तुम्ही नसन केलेलं तरी देवघरामध्ये आज तुम्हाला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. नाही खिरीचा तर फक्त दुधाचा जरी दाखवला तरीही चालेल. तर या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, नक्की करून बघा, नक्की या गोष्टींचा तुम्हाला फायदा होईल. चालेल, ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.